पाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये शेकडा, सातशे, सव्वा सातशे रुपये, सव्वा सातशे, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडे बोलायचं का साडे पावणे आठशे रुपये, पावणे आठशे रुपये, पावणे आठशे रुपये, आठशे रुपये शेकडा, आठशे. भेळा मोठा आहे शेकडा, आठशे रुपये शेकडा, आठशे रुपये शेकडा, आठ रुपयाला एक भेळा, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये. तिकडे एक तुमच्या पाहुण्या आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे, सव्वा आठशे, सव्वा आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, साडे पावणे पावणे नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
मान ना मला. एक एक मान ना.
छोटू बनकर एक अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये, तीनशे रुपये. किती आहे शेकडा? सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे, चारशे रुपये, चार सव्वा चार रुपये, सव्वा चारशे रुपये, सव्वा चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे करू रुपये शेकडा, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, सव्वा सातशे, सहा आठशे, साडेआठशे, साडेआठशे रुपये, साडेआठ, नऊशे रुपये शेकडा, नऊशे, नऊशे रुपये. भेळा बघून घ्या. नऊशे रुपये शेकडा, नऊशे रुपये शेकडा, नऊशे रुपये मांडरी. एक पंधरा, श्याम ए श्याम, पंधरा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये मिरची, बावन्न रुपये.
मान पंचेचाळीस.
तुला बोलायचं का? बावन्न रुपये, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये मांडरी, रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर रुपये किलो, सत्याहत्तर रुपये किलो, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये भराटे बाई, बत्तीस रुपये भेंडी भारी, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, अशोक चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये रुपये किलो गवार, एकावन्न रुपये किलो गवार, बावन्न रुपये किलो गवार, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर दोघाचे, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, सोळा रुपये किलो मिरची, मिरची सोळा रुपये किलो मिरची. चले सोळा, सतरा, अठरा, आठ रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, ठीक आहे ए ठीक आहे रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अरण सत्तावीस रुपये मिरची, ए अटकर सत्तावीस चालू आहे. सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस, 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 मालभारी सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस अशोक अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये बोलायचं, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये झाले, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तीनच येते, बत्तीस रुपये. अरे अजून पंचवीस रुपये, तेहतीस, चौतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस, पस्तीस जाऊ देऊ, पस्तीस रुपये मांड एक बाळू ओसारी मांड एक ब्राह्मणे मांड, चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, आडत सगळ्याला आहे.
हे दोन चार आपल्याला लगाव याला द्या.
पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो मिरची, पन्नास रुपये. तुला बोलायचं का? पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांड बनकर मांड. तुमचं म्हणजे बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस मांड येतो ना, मी काय म्हणत नाही. शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एक कमी पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडरे. अटकल टमाटर चाळीस रुपये टमाटर, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये टमाटर, चाळीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये टमाटर, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये कॅरेट, चाळीस रुपये कॅरेट, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये टमाटे घ्यायचे कोणाला? पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये टमाटर, पंचेचाळीस. आकडे बाई, पंचेचाळीस रुपये टमाटर, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस. चला पाटरे पाटोळे. पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये टमाटर, पन्नास, पन्नास रुपये कॅरेट. ब्राह्मणे, ब्राह्मणे, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये टमाटर, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. पंचवीस रुपये किलो मिरची, सव्वीस रुपये किलो मिरची, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये. उरमुडे अशोक एक रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये. ए लक्ष्मण चल लवकर. पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये किलो, अडोतीस, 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 एकोणचाळीस, एक कमी चाळीस, एक कमी चाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो मिरची, चाळीस रुपये किलो मिरची, चाळीस. ए रवी, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो. तो नाही.
लाल आहे लाल.
चाळीस चाळीस आत्या म्हणतो पोर चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये मांडरे भोसरी लक्ष्मण चाळीस पंचेचाळीस रुपये मांडरे.
आज तो ऐकून घ्यायचा आम्हाला, आम्ही ठरला आता.
चल नव्वद रुपये शंभर रुपये लुकती शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये लुकती शंभर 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 रुपये शंभर रुपये लुकती शंभर व्हायचे लगेच शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर करे पंचवीस रुपये सव्वीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये गवार अडुसष्ट रुपये सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये मांडरे रुपये चाळीस रुपये मिरची चाळीस रुपये चाळीस रुपये ए मालू किलो चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये साठ रुपये किलो साठ रुपये काळी लवंगी एकसष्ट रुपये एकसष्ट बासष्ट बासष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट बासष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट रुपये एक भाऊराव माळी तेवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो कारलं पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस इकडे येते याचे पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस छोटूचे एकोणतीस रुपये बर बर आठवीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये छोटू बनकर टाक पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सहासष्ट सत्तर सत्तर रुपये किलो सत्तर रुपये दोन ठिकाणी सत्तर रुपये एकाहत्तर दोघाचे बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये भरडे मामा मांडरे पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये किलो पाच रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा पंधरा एकशे पंधरा सोळा एकशे सतरा एकशे अठरा एकशे एकोणीस रुपये एकशे एकोणीस एकशे एकोणीस एकशे एकोणीस एकशे एकोणीस रुपये किलो एकशे एकोणीस रुपये किलो बोलायचं कोणाला एकशे एकोणीस रुपये एकशे एकोणीस रुपये मांडरी तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये किलो गवार पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये बोलायचं पंच्याहत्तर रुपये इकडे पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तर एक श्याम टोकणे मांड बत्तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये श्याम सदोतीस रुपये अडोतीस रुपये एकोणचाळीस रुपये चाळीस रुपये.
एक्केचाळीस.
चला मिरची मिरची चाळीस रुपये किलो मिरची चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये किलो चाळीस रुपये ला मिरची चाळीस रुपये किलो.
एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, दोनच गोण्या न्या.
या दोन बरं का, मिरची नाही घेतल्या. मिरची बघा आता तसे इथं चार टाका, इकडे पण दोन आहेत.
अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एक कमी पन्नास बोलायचं तुला.
हा घेतले.
एकोणपन्नास, एकोणपन्नास, एकोणपन पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. दो, दोन्ही घे, दोन्ही मान.
दोन्ही मांडा.